नमस्कार मित्रांनो, आपल्या SHREE FOUNDATION कळंब या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा स्वागत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की आपल्या शेतकरी मित्रांसाठी फार्मर ID हा बनवण्याचं नवीन कार्य आपल्या सरकारमार्फत सुरू झालेलं आहे. तर फार्मर ID कशाबद्दल आहे आणि याच्याबद्दलचे फायदे काय, या व्हिडिओमध्ये आपण तो कसा बनवायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात येईल. तर मित्रांनो, आपण थोडक्यात जाणून घेऊया. फार्मर ID हा सर्वप्रथम शेतकऱ्यांना मिळणाऱ्या योजना आणि शेतकऱ्याची ओळख म्हणून हा एक आधार कार्ड स्वरूपात मिळालेला ID म्हणजे फार्मर ID असतो. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला त्यामध्ये आपल्याला पीक कर्ज घेण्यासाठी आपल्याला मिळणाऱ्या शासनाचे जे PM किसानचे पैसे असतात यामध्ये सुद्धा उपयोगी असतो. त्यामध्ये आपल्याला विमा भरण्यासाठी सुद्धा, तसेच आपल्याला त्यामध्ये शेतकऱ्यांची पूर्ण माहिती अपडेट असण्यासाठी आपल्याला फार्मर ID हा आवश्यक असतो. तर तो फार्मर ID कसा काढायचा आणि त्या आपल्याला त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर चला आपण CSCच्या माध्यमातून फार्मर ID कसा काढायचा याबद्दल माहिती घेऊया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण ॲग्रीस्टॅक या वेबसाईटला या ठिकाणी आपण भेट देणार आहोत. तर मित्रांनो, या वेबसाईटवर आल्यावरती आपल्याला सर्वप्रथम या ठिकाणी लॉग इन CSC यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जो CSC centre आहे त्या ठिकाणी त्या CSC सेंटरचा युजरनेम जो असेल केंद्रचालक तो या ठिकाणी त्याचा युजरनेम टाकायचा आहे. या ठिकाणी त्याचा पासवर्ड टाकायचा आहे. नंतर आपल्याला कॅप्चा कोड भरून समोर प्रोसेस करत आपल्याला यामध्ये समोर जायचं आहे. तर मित्रांनो, वेबसाईट ओपन झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सर्वप्रथम आपला शेतकऱ्याचा या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर झाल्यावर त्या त्या शेतकऱ्याच्या मोबाईलवर जो आधारला मोबाईल नंबर लिंक आहे, रजिस्टर मोबाईल आहे, त्या मोबाईलला OTP जाईल. OTP आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. OTP भरून झाल्यानंतर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी OTP verify करायचा आहे. OTP verify झाल्यानंतर यामध्ये आपला मोबाईल नंबर या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. मोबाईल नंबर प्रविष्ट केल्यानंतर या ठिकाणी पुन्हा आपल्याला एकदा OTP टाकायचा आहे.
यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा OTP verify करून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये आपल्याला खाली आपला असल्यास ईमेल ID टाकायचा आहे. नंतर आपल्याला तुमची माहिती या ठिकाणी येऊन जाईल. ज्या शेतकऱ्याने या ठिकाणी त्याचा आधार नंबर आणि OTP base KYC सुरू केली असेल त्या शेतकऱ्यांची पूर्ण डिटेल्स या ठिकाणी येऊन जाईल. जसं की या शेतकऱ्यांचं नाव या ठिकाणी आलेलं आहे. नंतर आपल्याला या ठिकाणी त्या शेतकऱ्याची कास्ट सिलेक्ट करायची आहे. आपल्या शेड्यूल क्लास असेल शेड्यूल क्लास, OBC असेल OBC असेल, आपल्या जे काही कास्ट असेल आपल्या शेतकऱ्याची त्या ठिकाणी कास्ट आपल्याला अपलोड करायची आहे. नंतर त्या शेतकऱ्यांच्या माहिती, वय सगळं या ठिकाणी येऊन जाईल. नंतर आपल्याला या ठिकाणी त्या शेतकऱ्याचा न्यू बिझनेस कुठला आहे तर असल्यास आपल्याला येस करायचं आहे, नसल्यास या ठिकाणी नो करायचं आहे. यामध्ये तो शेतकरी कुठे राहतो त्याची माहिती या ठिकाणी आपल्याला भरून घ्यायची आहे. नंतर आपल्याला या ठिकाणी त्याचा पिनकोड प्रविष्ट करायचा आहे. नंतर या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट टाईप म्हणजे तो शेतकरी फार्मर ओनर आहे की त्याचं रेंटेड आहे या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. ओनर असल्यास आपल्याला ओनर सिलेक्ट करायचं आहे. यामध्ये नंतर या शेतकऱ्याचा आपल्याला शेती संबंधित माहिती जी आहे या ठिकाणी आपल्याला टाकायची आहे. तर नंतर आपण फिच लँड डिटेल्स या ठिकाणी क्लिक करणार आहोत. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या जो शेतकरी ज्या जिल्ह्यातला असेल तो जिल्हा या ठिकाणी निवडायचा आहे. नंतर तालुका या ठिकाणी निवडायचा आहे. नंतर त्या शेतकऱ्याचं गाव आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. नंतर या ठिकाणी त्या शेतकऱ्याचा सर्वे गट नंबर आपल्याला टाकायचा आहे. सर्वे गट नंबर टाकल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी त्या शेतकऱ्याचं नाव येईल. त्या शेतकऱ्याचं नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. यामध्ये आपलं नाव शोधून घ्यायचं आहे. आपलं नाव शोधून झाल्यानंतर मित्रांनो यामध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर यावर सबमिट या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो रेव्हेन्यू या ठिकाणी आपल्याला रेव्हेन्यू याच्यावर क्लिक करायचं आहे. नंतर आपल्याला या ठिकाणी ॲग्री जे काही रेव्हेन्यू डिपार्टमेंट आहे या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. नंतर यांच्यामध्ये आपल्याला ही सर्व माहिती एकदा वाचून घ्यायची आहे. वाचून घेतल्यानंतर आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. Declaration by CSC operator याने सुद्धा या ठिकाणी मी सदर व्यक्तीस ओळखत असून त्यांनी गावात धारण केलेल्या जमिनीची माहिती ऑनलाईन महसूल दप्तरनुसार 8 योग्य असल्याची खात्री या ठिकाणी CSC केंद्र चालकाच्या माध्यमातून होणार आहे. तसेच CSC declaration by the CSC farmer जो शेतकरी आहे याचेसुद्धा या ठिकाणी डिक्लेरेशन आपल्याला द्यावं लागणार. नंतर सेव्ह या बटनवर क्लिक करून आपल्याला समोर जायचं आहे.
मित्रांनो, आपण या ठिकाणी भरलेला फॉर्म हा पूर्णपणे आपल्याला चेक करून घ्यायचा आहे. आपली माहिती, आपला मोबाईल नंबर, आधार नंबर, नाव, आपला शेतीचे गाव आणि आपलं राहतो ते गाव या ठिकाणी आपल्याला चेक करायचं आहे. नंतर आपल्याला यामध्ये व्हेरीफाय फार्मरची डिटेल्स आपल्याला या ठिकाणी चेक करून घ्यायचे आहे मित्रांनो. नंतर आपल्याला या ठिकाणी सर्व माहिती बघितल्यानंतर सेव्ह या बटनवर क्लिक करायचं आहे. At least one land need from the verify. आपल्याला या ठिकाणी लँड व्हेरीफाय, आपली जमीन व्हेरीफाय झाली की नाही या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे. तर व्हेरीफायसाठी तुम्हाला या व्हेरीफाय या बटनवरती क्लिक करून समोर जायचे आहे. यानंतर सेव्ह केल्यानंतर तुम्हाला OTP base OTP घेऊन यामध्ये समोरची माहिती, आपला आधार नंबर टाकून आपल्याला या ठिकाणी OTP टाकायचा आहे. तर या ठिकाणी OTP टाकून झाल्यावर आपल्याला ते सबमिट करून आपल्याला या ठिकाणी आपली PDF या ठिकाणी जनरेट करायची आहे. तर यामध्ये आपला फार्मर ID आपला तो नोट डाऊन करून घ्यायचा आहे आणि ती PDF आपल्याला प्रिंटआउट काढून व्यवस्थित ठेवायची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करून आम्हाला नक्कीच कळवा आणि गरजू शेतकऱ्यापर्यंत ही माहिती नक्कीच पोहोचवा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.